मढी तालुका पाथर्डी ग्रामपंचायतमध्ये घेतलेल्या ठरावामुळे दोन समाजामध्ये तेढ निर्माण करणारी घटना मढी तालुका पाथर्डी या गावामध्ये सरपंच संजय बाजीराव मरकड व ग्रामसेवक अनिल सूर्यभान लवांडे यांनी बावीस फेब्रुवारी सभा घेऊन भारताचे सार्वभौमत्व एकता आणि अखंडता धोक्यात अन्यायविषयी ग्रामसभेचा ठराव क्रमांक तीनमध्ये मंजूर करून अपराध केला आहे म्हणून त्यांच्यावर आय सी पी सी कलम दोनशे पंच्याण्णव अ आय पी सी कलम दोन एकशे चोवीस अ आय पी सी कलम एकशे त्रेपन्न अ आय पी सी कलम एकशे त्रेपन्न ब कलमान्वये गुन्हे दाखल करावे या मागणीसाठी वंचित बहुजन आघाडीचे जिल्हा महासचिव अनिल जाधव हो, विजय साळवे सागर साळवे अमजद पठाण कलाम भाई शेख बाबा साठे यांनी राहुरी पोलीस स्टेशनला निवेदन आहे निवेदनात पुढे म्हटलं आहे की मढी तालुका पाथर्डे या ठिकाणी अठ्ठावीस फेब्रुवारी दोन समाजामध्ये तेढ निर्माण करणाऱ्या असंविधानिक भाषा वापरणाऱ्या नितेश राणे यांच्या सभेला प्रशासनानं परवानगी देऊ नये याबाबत निवेदन दिलं यावेळेस त्या अनिल जाधव म्हणाले सरपंच व ग्रामसेवक यांच्यावर गुन्हे दाखल करावेत रोकठोक पोलीस न्यूज साठी संगीता गायकवाड सह शिवासाठे श्रीरामपूर चालू सर्वांना जय भीम जय आदिवासी मित्रांनो आज रावरी पोलीस स्टेशनला या ठिकाणी गावामध्ये गावाच्या सरपंचाने जो काही मुस्लिम समाजाला येणाऱ्या जत्रेमध्ये मडीच्या आम्ही स्टॉल लावू देणार नाही असा जो ग्राव ठराव घेतलेला आहे ग्रामपंचायतीने त्या सरपंचावर या, या ठिकाणी सरपंच आणि ग्रामसेवकावर गुन्हा दाखल करण्यात यावा आणि तसेच या ठिकाणी समाज या समाजात तेढ निर्माण करणारा आपला राज्याचा मंत्री या निलेश राणे याची सुद्धा सभा तिथे मडीच्या सरपंचांनी उद्या अठ्ठावीस फेब्रुवारीला ठेवलेली आहे तर या सभेचं परमिशन या ठिकाणी आपले पोलीस अधीक्षक ओलासाहेब तसेच जिल्हाधिकारी आणि या आपल्या नगर आम नगरचे पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांनी देऊ नये असं आशयाचं निवेदन आज पोलीस स्टेशनला आम्ही दिलेलं आहे आणि हे देशामध्ये जे काही वातावरण आहे भाजपच्या निमित्ताने चालू आहे तर हे वातावरण अतिशय बहुजन समाजासाठी दलित आदिवासी मुस्लिम बांधवांसाठी फार हानिकारक वातावरण तयार झालेलं आहे या ठिकाणी तो निलेश राहणे या ठिकाणी पोलिसांना शिव्या देतो किंवा मुस्लिम बांधवांना शिव्या देतो समाजा समाजात तेढ निर्माण करतो तरी देखील मुख्यमंत्र्यांनी त्याला बक्षीस म्हणून एक मंत्रीपद दिलं म्हणजे या राज्याचा मुख्यमंत्री हा यांना नेमकं करायचं आहे काय या राज्यामध्ये शांतता नांदली पाहिजे का मुख्यमंत्र्याला जर वाटत असेल तर या आपल्या राज्यात स्वतः मुख्यमंत्री असताना महाराष्ट्रात शांतता नांदू नये ना नेमकं या भाजपवाल्यांना करायचं आहे काय हा प्रश्न या निमित्ताने निर्माण झालेला आहे आणि म्हणून मला एक वाईट वाटतं की मुस्लिम समाजाचा एकही माणूस महाराष्ट्रातला या ठिकाणी या गोष्टीचा निषेध करायला येत नाही जर या ठिकाणी वंचित बहुजन आघाडी त्यांच्यासाठी रस्त्यावर उतरते परंतु खेदाने सांग असं वाटतं की तरी देखील हा समाज महाविकास आघाडीच्या पाठीमागा यांनी लाईन लावून मतं दिली आणि आज मिडे मडीमध्ये अशा काही घटना झाल्या तरी या ठिकाणी महाविकास आघाडीचा एकही पक्ष याचा निषेध करता कर करत नाही हे फार दुर्भाग्याची गोष्ट आहे हे मुस्लिम बांधवांना या ठिकाणी समजलं पाहिजे आणि मुस्लिम बांधवांबरोबरच आपल्या दलितांनासुद्धा आणि आदिवासी बांधवांनासुद्धा समजलं पाहिजे की तुमच्यावर रस्त्यावरची लढाई कोणता पक्ष करतो कोणता कार्यकर्ता उतरतो आणि म्हणून या ठिकाणी मडीच्या उद्याचं जे काही तिथं नि निलेश राणे येऊन तिथं असंविधानिक भाषा बोलणार आहे समाजात तेढ निर्माण करणार आहे त्याची सभा त्या ठिकाणी प्रशासनाने होऊ देऊ नये आणि हा असंविधानिक ठराव ज्या मडी गावच्या आणि गाव ग्रामसेवकांनी घेतला त्याच्यावर कायदेशीर गुन्हा दाखल करावा या मागणीसाठी आज आम्ही रावरी पोलीस स्टेशनमार्फत जिल्हाधिकारी व पोलीस अधीक्षक यांना निवेदन दिलेलं आहे आणि म्हणून या ठिकाणी हे उद्याची सभा रद्द करतील किंवा थांबवतील अशी आम्ही अपेक्षा व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो भीम